PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
देवळे गावात शहाजी बापू गटाला झटका, कार्यकर्त्यांचा दिपक आबांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. एकीकडे विधानसभेची रणधुमाळी सुरू असताना दुसरीकडे शहाजी बापू पाटील गटामधील सध्याचे नेतृत्व पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना विश्वासात घेत नसल्याने तसेच अंतर्गत गटबाजीला कंटाळून सांगोला तालुक्यातील देवळे येथील शहाजी बापूंच्या कट्टर समर्थक कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दिपक आबा साळुंखे पाटील यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करून ठाकरेंची धगधगती मशाल हातात घेतली आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत दिपक आबा साळुंखे पाटील यांनी शिवसेनेत प्रवेश केल्यानंतर ठाकरेंच्या मशालीची सर्वात जास्त धग शहाजी बापू पाटील गटासह शेकापला जाणवली आहे. विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून महाविकास आघाडीची अधिकृत उमेदवारी दिपक आबा साळुंखे पाटील यांना जाहीर झाल्यानंतर शहाजी बापू पाटील गटासह शेतकरी कामगार पक्षाला मोठी गळती लागली आहे. एक एक करत अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते अखेरचा रामराम करीत पक्ष सोडून दीपक आबांच्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश करीत आहे. देवळे गावातील शहाजी बापूंच्या कट्टर समर्थक कार्यकर्त्यांनी अखेरचा रामराम करीत दिपक आबा साळुंखे पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना सांगोला तालुक्यातील देवळे येथील नितीन बाबासो सोनवले, सुग्रीव सोनवले, नंदकुमार सोनवले, नरेंद्र गाडे, मच्छिंद्र सोनवले, भीमराव कसबे, प्रवीण गाडे, शिवाजी सोनवले, अभिमान सोनवले, प्रकाश कांबळे, सुनील काळ कांबळे, गोरख सोनवले, सचिन सोनवले, किसन जावीर, सलीम मुलाने मांजरी, समाधान वाघमारे, संजय जाधव या शहाजी बापू गटाच्या कार्यकर्त्यांनी पक्षाला अखेरचा रामराम ठोकत दीपक आबांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करून ठाकरेंची मशाल हाती घेतली आहे. यावेळी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संभाजीराजे शिंदे, उप उपजिल्हा प्रमुख सूर्यकांत घाडगे, शिवसेना तालुका प्रमुख अरविंद पाटील, माजी सरपंच सचिन शिनगारे, नंदकुमार दिघे यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक उपस्थित होते.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.